मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आपण एक बातमी पाहिली असेल की पुरातत्व विभागाने रायगडावर राहणाऱ्या धनगर वस्तीला नोटिसा दिलेल्या आहेत की तुम्ही लवकरात लवकर रायगड मोकळा करा. मला त्या पुरातत्व विभागाला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की ज्या आमच्या शिवरायांच्या अन्य गड किल्ल्यांवर जे काही हिरवं वातावरण पाहायला मिळते आणि तिथं जे लांडे लबाडी करून राहत आहेत त्या लोकांना तुम्ही कधी नोटिसा पाठवल्या का? हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. इथल्या प्रत्येक गड किल्ल्यावर फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील हिंदू लोकांचाच अधिकार आहे, कारण आमचा राजा हा हिंदू पातशहा होता आणि म्हणून जर रायगडावरून जर तुम्ही आमच्या हिंदूंना जर अशा पद्धतीच्या नोटिसा देत असाल तर विशालगडासारख्या अजून पंच्याहत्तर गड किल्ल्यांवर मुसलमानांनी आपला अनधिकृत वातावरण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे, अनधिकृत मजारी उभ्या केलेल्या आहे, अनधिकृत घरं उभे केलेले आहेत आणि त्या घरांमध्ये ते मुसलमान लोक तिथं राहतात. त्यांना तुम्ही कधी गडांवरून खाली उतरवणार आहात? की फक्त तुमचा प्रशासनाचा कायदा हा फक्त हिंदूंसाठीच आहे का? अन्य समाजाला जर बोलायचं ठरलं तर प्रशासनाचे हातपाय गळून जातात, पण हिंदू समाजाला लवकरात लवकर टार्गेट केलं जातं. जर रायगडावरून हिंद आमच्या हिंदू बांधवांना म्हणजेच धनगर वस्तीला जर रायगड मोकळा करायला लावणार असाल तर आमचा प्रश्न आहे, आमच्या अन्य ज्या पंच्याहत्तर गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यांवर जे मुसलमानांनी अनधिकृत अतिक्रमण केलेलं आहे त्यांना कधी तुम्ही मोकळं करणार आहात? जर विशालगडावरच्या मुसलमानांना आणि तिथल्या मजारी जर तुम्ही लवकरात लवकर काढणार असाल तरच आमच्या धनगर वस्तीला सुद्धा रायगड सोडायला लावा, अन्यथा हा कायदा फक्त हिंदूंसाठीच आजमावू नका. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय शिवराय.